राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची तातडीची सूचना. होय शेतकरी बांधवांनो, कृषी विभाग प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2025 पीक विमा खरीप हंगाम सन 2025 करता महत्त्वाच्या सूचना. शासन निर्णय दिनांक 24/6/2025 नुसार राज्यात सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी 2%, रब्बी 1.5% आणि खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी 5% ठेवण्यात आला आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक ॲग्रीस्टॅक फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये केवळ पीक कापणी प्रयोग आधारे तांत्रिक उत्पादन आधारे उमरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई देय राहील. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची अपडेट म्हणजे बोगस विमा तसेच महसूल दस्तऐवजमध्ये फेरफार करून विमा भरण्यात आला तर गुन्हा दाखल करण्यात येणार व संबंधितास 5 वर्षाकरता काळ्या यादीत टाकण्यात येणार. त्याच्यानंतर आता विमा अर्ज भरण्याची जी सुरुवात आहे 1 जुलैपासून सुरू होणार आहे. तर अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा 31 जुलै आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.